नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही थंबनेल पाहिल्याप्रमाणे की 12वीला कमी मार्क्स मिळाले तर काय करावे? तुमची कोणतीही ब्रांच असो, सायन्स असो, कॉमर्स असो, आर्ट असो, तिन्ही ब्रांचविषयी आपण डिस्कस करणार आहोत. कमी मार्क्स मिळाले म्हणून बरेच जण विद्यार्थी जे आहेत ते पुढचं शिक्षण घेत नाहीत किंवा मग त्यांना शिकू वाटत नाही, ठीक आहे. तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे आणि एकदम इम्पॉर्टंट व्हिडिओ तुम्ही निवडलेला आहे. जर 12वीत जर कमी मार्क्स मिळाले, काल रिझल्ट लागलेला आहे आणि त्याच्यात जर तुमचे पर्सेंटेज कमी आहेत किंवा तुमच्या जेवढी तुम्हाला पडायची अपेक्षा होती त्याच्या कमी आहेत, तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर पहा, मी तुम्हाला एक PPTच्या माध्यमातून समजावणार आहे. आता तुमच्यासमोर एक आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स तिन्ही ब्रांचचे डिवायडेशन आपण केलेलं आहे. एक आर्ट्स आहे, एक कॉमर्स आहे, ठीक आहे, आणि एक सायन्स आहे, ठीक आहे. या तिन्ही ब्रांच. आता सगळ्यात पहिले तुम्ही लक्षात काय घ्यायचं आहे की तुमची ब्रांच कोणती आहे आणि तुम्हाला किती पर्सेंटेज पडलेत हे कमेंट करायचं आहे, ठीक आहे. आता सगळ्यात पहिले आपण आर्ट्स या ब्रांचकडे जाऊया. आर्ट्स या ब्रांचमध्ये तुम्हाला समजा आर्ट्सवाले काय करतात की 12वीनंतर BA, BCom असं करतात. मग त्यांचे एक्सपेक्टेड पर्सेंटेज हे असतात 50 अबव, ठीक आहे. 50 अबव पर्सेंटेज ह्या ब्रांचसाठी लागतात, ठीक आहे. तर मग काय करतात भरपूर जणं की पहा, आता 50 जर पडले नाही तर ते काय करतात की दुसरं काहीतरी करतात, ठीक आहे, एखादा कोर्स करून नोकरी करतात. पण असं काही नसतं, ठीक आहे. तुम्हाला अन्य कोर्स आहेत, हेच कोर्स करावं असं काही नाही, ठीक आहे. आता मी आर्ट्स आणि कॉमर्सचं जास्त काही बोलणार नाही आहे, सायन्सचं मी डिटेलमध्ये सांगणार आहे. जर आर्ट्स आणि कॉमर्स याचा व्हिडिओ लागत असेल तर कमेंट करायची आहे आर्ट्स अँड कॉमर्स, ठीक आहे. कमेंट करायचे आहे आर्ट्स आणि जर तुमचं जी ब्रांच आहे ती, आणि तुम्हाला किती मार्क्स पडलेत हे देखील कमेंट करायचे. आता पहा, तुम्ही कॉमर्स जरी घेतलं तरी तुम्हाला CA वगैरे, म्हणजे कॉमर्स घेतलेला असेल तरी तुम्हाला CA वगैरे करता येतं, ठीक आहे. 12वीनंतर त्याला एक्सपेक्टेड पर्सेंटेज असतात की ते असतात तुमचे CAसाठी 75 अबोव पर्सेंटेज पाहिजे, ठीक आहे. तर आता पहा, मेन म्हणजे सायन्स. सायन्समध्ये डिग्री, डिप्लोमा हे असतं, ठीक आहे. तुम्ही CET देऊन डिग्री करा किंवा 12वीनंतरचा डिप्लोमा करा. आता तुमच्यासमोर एक फक्त सायन्सची स्लाईड आहे. मग आर्ट्स आणि कॉमर्सच्या विद्यार्थ्यांना मी आता एक सांगणार आहे की तुम्ही समजा तुमचा पर्सेंटेज आहे 50% तुम्हाला पडलेले आहे आणि तुम्हाला पाहिजे आहे BCom, बी किंवा BA, तर तुम्ही ते न करता दुसरे 50%वाले कोर्स देखील करू शकता. काही घाबरायचं कारण नाही. किंवा तुम्ही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करू शकता. 12वीचे मार्क्सवर काही डिपेंड नाही आहे. 12वीचं मार्क्सवर काही पुढे काही कुणी विचारत नाही. मेन म्हणजे तुम्हाला CET जी असते, CETचे मार्क्सवर तुमचं कॉलेज वगैरे हे अलाउट होत असतं. आणि कॉमर्सचं देखील CAचं आहे. 12th mark doesn't matter, ठीक आहे. पण सायन्सचं कसं आहे, सायन्सचं JEE, engineering, pharmacy, medical कुठल्याही क्षेत्रात जा किंवा डिप्लोमामध्ये जा, इंजिनिअरिंगमध्ये झाला डिप्लोमा, ठीक आहे. आता JEEचा अभ्यास करण्यासाठी तुम्हाला काय द्या, JEE दोन आहेत, ॲडव्हान्स मेन्स, या दोन परीक्षा द्याव्या लागतात, ॲडव्हान्स आणि दुसरी आहे मेन. ॲडव्हान्स मेन्स क्लिअर करावं लागतात. त्याच्यात काय 12वीचे काय पर्सेंटेज एक्सपेक्ट करत नाही. तुम्हाला समजा पडलेत 90 किंवा 91 असे पर्सेंटेज पडलेले आहेत. तर हे JEE जे आहे यामध्ये तुम्हाला ह्या दोनच एक्झाम अटेम्प्ट करावं लागणार. तुमचे तिथं 12वीचे मार्क्स पाहणार का? 12वीचे मार्क्स पाहणार नाहीत. त्यानंतर इंजिनिअरिंगमध्ये पहा, तुमची CET matter करते किंवा डिप्लोमासाठी ठीक आहे. डिप्लोमा म्हणला तर 12वीचे पर्सेंटेज एक्सपेक्ट आहेत. डिप्लोमाला समजा तुम्हाला ब्रँच लागते आहे मेकॅनिकल, तर तुम्हाला 65-70+ पर्सेंटेज लागतात. इलेक्ट्रिकलला 65, 55 असे पर्सेंटेज लागतात. त्याचबरोबर अजून ब्रांच आहेत कॉम्प्युटरला, तर त्याला 90 अबोव पर्सेंटेज लागतात, ठीक आहे. 90 अबोव पर्सेंटेज म्हणजे डिप्लोमा झालं याच्यासाठी तुम्हाला 12वीचे मार्क्स मॅटर करतात. पण जर इंजिनिअरिंग असेल तर त्याला CETने तुमचं कॉलेज अलाउट होतं, ठीक आहे. फार्मसीला पण तसंच आहे, मेडिकलची पण हे आहे CET. त्यामुळे 12वीचे मार्क्स डझंट मॅटर. त्यामुळे 12वीला कमी मार्क्स पडले म्हणून निराश व्हायची कारण नाही. हेच या व्हिडिओतून मला सिद्ध करायचं. तुमचे 12वीचे मार्क्स कुठं धरले जातात? डिप्लोमा ज्यांना करायचा आहे त्यांच्यासाठी 12वीचे मार्क्स, त्यांच्या जी ब्रांच लागते त्या ब्रांचवाईज पर्सेंटेज पाहिजे, एवढाच विषय आहे. जर तुम्हाला 12वीला समजा पडले आहेत, डिप्लोमा करायचा आणि पडले आहेत 50-60%, तर तुम्ही काय करू शकता की एखादी मग समजा तुम्ही कॉम्प्युटर घ्या, मेकॅनिकल घ्या, तुम्हाला जे एक्सपेक्टेड पर्सेंटेज आहे ती ब्रांच तुम्हाला मिळून जाईल, ठीक आहे. मेडिकलला CET आहे, JEEला जे ॲडव्हान्स मेन्स आहे, 12वीचे मार्क्स डझंट मॅटर, एवढंच लक्षात ठेवायचं आहे. आणि आर्ट्स आणि कॉमर्ससाठी जर एक स्पेशल व्हिडिओ पाहिजे असेल तर त्यांनी कमेंट करायचं आहे आर्ट्स कॉमर्स स्पेशल व्हिडिओ 100% येऊन जाईल. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतील, मोटिवेशनल व्हिडिओ. प्लस तुमचे जे कॉलेजेस, आता समजा तुम्हाला कॉलेजेस कॅपराऊंड स्टार्ट होतील CETवाल्यांचे वगैरे, तर यांच्यासाठी आपण व्हिडिओ आणत असतो, ठीक आहे, कोणते कॉलेज बेस्ट, तर त्यासाठी आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब पाहिजे. सबस्क्राईब करायला काय पैसे लागत नाही, फ्रीमध्ये आहे, लवकर जा करा. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.